नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्याच्या महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत 50 हजारांचे अनुदान शेतकऱ्यांना त्वरित वाटप करण्यात येईल अशी घोषणा राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्पनात करण्यात आली असून आता यांचा लाभ जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या प्रतीक्षेत असलेल्या 778 शेतकऱ्यांना मिळणार आहे. सन 2014 ते 2019 मधील तत्कालीन भाजप शिवसेना सरकारने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमाफी सन्मान योजना जाहीर केली होती, पण यातील विचित्र अटींमुळे शेतकरी त्रस्त झाले होते. महाविकास आघाडीचा बेतन कारभार संपल्यावर नव्याने सत्तारूढ झालेल्या शिंदे फडणवीस सरकारने हे अनुदान जाहीर करण्याचा निर्णय घेतला होता. आता 1 जून अतिरिक्त अर्थसंकल्पनाची घोषणा करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्त योजनेत अंतर्गत आतापर्यंत जिल्ह्यातील 20,481 शेतकऱ्यांना एकूण 90 कोटी 37 लाखांचे अनुदान देण्यात आले. इतकेच नव्हे तर 35,627 खाते अपलोड करण्यात आले. सध्या 21,259 शेतकऱ्यांच्या प्रकल्पाचा विशिष्ट क्रमाने देण्यात आला असून हाही प्रकल्प पात्र ठरले. eKYC प्रलंबित असलेल्या प्रकल्पांची संख्या 594 आहे. आता अर्थसंकल्पनातील घोषणामुळे आणि शेतकऱ्यांना अनुदान मिळण्यासाठी प्रक्रिया वेग घेणार आहे. तर मित्रांनो, पुढील बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास Like करा, शेअर करा. धन्यवाद.